या आता गॅस आहे. या इकडे महिला मंडळ पुढे या. सुरू आहे का व्हिडिओ?
हा.
मी बनेखा पठाण, माजी नगराध्यक्ष सिल्लोड. या ठिकाणी जे तर सोयगावच्या तहसील कार्यालयामध्ये मी आज सकाळी जे तर 11 वाजता या ठिकाणी उपस्थित झालो आणि 11 वाजता जे तर या ठिकाणी हे सगळं जे तर मी सकाळपासून जे तर हे तालुका दंडाधिकारी सोयगाव या ठिकाणी जे तर आमच्या एक भगिनी जे तर तहसीलदार आहेत श्रीमती मेने मॅडम. परंतु मी या ठिकाणी जे तर सकाळपासून 11 वाजता, थोडं इकडे या, मी सकाळी जे तर 11 वाजता जे तर या ठिकाणी मॅडमच्या या कार्यालयामध्ये आलो आणि आल्यानंतर बघत तर या ठिकाणी सगळे जे तर कर्मचारी मॅडम जे तर या ठिकाणी
चला.
अरे पुढे.
दिसून आले नाही. आणि तिकडे बघा जे तर या मॅडमचं जे तर हे चेंबर आहे.
ये पटकन.
चला पुढे जा, तुम्ही पुढे जा.
चेंबर आहे आणि चेंबरमध्ये बघा तर या ठिकाणी मॅडमची खुर्ची आहे आणि खुर्चीमध्ये जे तर या ठिकाणी सर्व जे तर मॅडमचं जे तर या ठिकाणी मी विचारतो बरोबर मॅडमचं जे तर मी या ठिकाणी सकाळी सकाळी आलो आणि 11 वाजता मी या कार्यालयामध्ये आलो आणि कार्यालयामध्ये आल्यानंतर मी या ठिकाणी मला मॅडम भेटल्या नाही आणि मॅडम भेटला नाही म्हणून मी इथल्या जे तर या सेकंड नंबरचे जे तर दुसऱ्या दुसऱ्या वर्गाचे जे तर नायब तहसीलदार आहे.
नाही.
मग या ठिकाणी मी विचारलं की या ठिकाणी नायब तहसीलदार आहेत किती? जर या ठिकाणी मॅडम नाही आहे, तहसीलदार नाही आहे, तालुका दंडाधिकारी नाही आहे, सगळे लोक जे तर गोरगरीब जे तर या ठिकाणी जे तर सैरा वैरा जे तर मला फिरताना दिसत आहे. आणि या ठिकाणी गलवाड्याच्या काही जे तर महिला माझ्याकडे जे तर मी अचानक त्यांना विचारलं का या ठिकाणी आपण का बसल्या? मी सकाळीपासून 11 वाजेपासून मी या ठिकाणी आलेलो आहे, तुम्ही या ठिकाणी दारामध्ये या ठिकाणी बसलेले आहे, तुमचं काम काय आहे? तर मग त्यांनी सांगितलं की आमची एक राशन दुकान आहे बचत गटाची, आमची ऑर्डर आमच्या बाजूला झालेली आहे. गेल्या जे तर 3 महिन्यापासून आम्ही जे तर या ठिकाणी अर्ज दिलेला आहे, परंतु आमच्या अर्जाची कोणी दखल घेत नाही. 15 तारखेला यांनी जे तर अर्ज दिलेला आहे का आमच्या जे तर अर्जाची जे तर या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. आणि म्हणून जे तर मी अचानक त्यांना विचारलं, त्यांनी मला हे अर्ज दाखवले. अर्ज दाखवल्यानंतर मी या ठिकाणच्या नायब तहसीलदाराला, जे पुरवठ्याचे नायब तहसीलदार आहेत, त्यांना मी विचारलं की बा हे असं असं जे तर तुमच्याकडं पत्र आलेलं आहे. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जे तर आवक जावकमध्ये जा. आणि मी त्यांना सांगितलं की हे पत्र जे तर आवक जावकमधून तुमच्याकडं आलं की नाही आलं तेवढं मला जे तर या ठिकाणी उत्तर द्या. मी या बाजूला या ठिकाणी गेलो, या ठिकाणी मला काही म्हाताऱ्या ज्या तर या ठिकाणी दिसून आल्या बसलेल्या आहे. मी सकाळपासून इथला हा सगळा कारभार या सोयगाव तहसीलदार, सोयगाव तालुका दंडाधिकाऱ्याचं कार्यालयाचं जे तर बघतोय तर या ठिकाणी कोणी कोणाला विचारायला तयार नाही आहे, कोणी कोणाला बोलायला तयार नाही आहे. आणि हा जे तर हा सगळा पट्टा जे तर डोंगरी भागामध्ये हा सोयगाव तालुका दडलेला आहे. आणि या जे तर या ठिकाणी या तालुक्यामध्ये सगळा जे तर बहुजन समाज, वंचित समाज जे तर या ठिकाणी सगळा गोरगरीब समाज याच्यामध्ये जे तर डोंगरी भागात राहतो. इकडं जे तर याचं जे तर अंतर जे तर 130 किलोमीटरचं याचं अंतर आहे आणि याचं रुंदी जे तर 5 किलोमीटरची आहे. हे सगळे लोक जे तर आज या ठिकाणी बाजार आहे आणि मंगळवार म्हणून जे तर याला मला असं वाटतं की या ठिकाणी मी माहिती घेतली होती की प्रत्येक मंगळवारी ज्या ठिकाणी जे तर बाजाराच्या निमित्तानं या ठिकाणी SDM सुद्धा येतात आणि तहसीलदार सुद्धा मंगळवारीला या ठिकाणी राहायलाच पाहिजे असं जे तर या ठिकाणी मला असं जे तर माहीत आहे. परंतु या ठिकाणी मी सकाळी 11 वाजेपासून फिरून राहिलो. या ठिकाणी अनेक जे तर नायब तहसीलदाराला मी या ठिकाणी भेटलो, परंतु त्यांनी सगळं जे तर मला उडवाउडवीची उत्तरं देऊन माझ्यासारख्या माणसाला जे तर वाट लावण्याचं जे तर या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. मी खुर्चीवर जातो, प्रत्येक खुर्चीवर जातो, त्या ठिकाणी कोणी अजिबात जे तर या ठिकाणी जबाबदारीनं बोलायला तयार नाही आहे. आणि असे जे तर हे सगळे गोरगरीब जे तर लोक या ठिकाणी जे तर हे सगळे जे तर दिसलेले आहेत. हे बघा, हे सगळे सकाळपासून जे तर बसलेले आहे या ठिकाणी. सगळं आता जेवायची वेळ झाली, 11 वाजेपासून या ठिकाणी कोणी मला दिसत नव्हतं ते आणि जे तर आता जेवायची वेळ झाली. आता आम्ही विचारलं का लोक कुठे गेले, तर म्हणे जेवायला गेले, जेवायला गेले. इकडे बघा, ही खुर्ची सुद्धा जे तर खाली पडलेली आहे. सकाळपासून बघतोय मी या ठिकाणी हे सगळं जे तर कारभार जे तर सगळा जे तर अशा पद्धतीने या तहसीलमध्ये आणि या तालुका दंडाधिकाऱ्यांचं जे तर कारभार चालू आहे. या ठिकाणी सुद्धा मी सकाळपासून पाहतो की इथं कोणी खुर्चीवर दिसत नाही. हे या ठिकाणी नायब तहसीलदार जे तर बसलेले आहे, त्यांना मी जे तर अनेक वेळा जे तर त्या ठिकाणी सांगितलं, परंतु या ठिकाणी कोणी जबाबदार माणूस जे तर या ठिकाणी मला जे तर उत्तर देताना दिसत नाही. अशा पद्धतीनं जर हा तालुका दंडाधिकाऱ्याचं जे तर कार्यालय चालत असेल तर या ठिकाणी या गोरगरीब लोकांनी जे तर न्याय कोणाकडे मागावं असं जे तर मला या ठिकाणी जे तर शंका निर्माण झालेली आहे. आणि हे जे तर खरोखर जे तर लोकशाहीमध्ये लोकांवर एक प्रकारचं जे तर लोकसेवक म्हणून तुम्ही काम करताय, लोकसेवक आहात तुम्ही आणि सेवक म्हणून जे तर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये कोणताही माणूस आला, कोणताही गरीब माणूस आला तर त्या ठिकाणी तुम्ही त्याची विचारपूस केली पाहिजे. आणि विचारपूस करून जे तर हे सगळे लोक जे तर या ठिकाणी सैरावैरा जे तर फिरत आहे, तुम्ही त्या ठिकाणी कोणाला विचारायला तयार नाही आहे. प्रत्येक माणूस जे तर आपल्या आपल्या नशेमध्ये जे तर मला या ठिकाणी बसताना दिसलेला आहे. आणि लोकसेवक म्हणून जे तर तुम्ही अजिबात जे तर त्यांना काही काम करत नाही. या ठिकाणी हे जे तर इथं सुद्धा जे तर सकाळपासून मी चकरा मारतोय, एवढी गर्दी जी आहे तर काय का या ठिकाणी काम होत नाही, लोकांना जे तर न्याय दिला जात नाही, म्हणून एवढी जे तर सैरावैरा या ठिकाणी सगळे हे लोक या ठिकाणी मला फिरताना दिसत आहे. या ठिकाणी जे तर सगळे जे तर सकाळपासून आम्ही बघतोय का मॅडम कुठं गेल्या आणि मॅडम जे तर सुट्टीवर आहेत का कुठं दौऱ्यावर आहेत, तर अजिबात या ठिकाणी कोणताच नाही तहसीलदार जे तर या ठिकाणी सांगायला तयार नाही आहे, कोणी जबाबदार माणूस या ठिकाणी राहत नाही. हे सगळे गोरगरीब.
गरिबावर हे सगळं जे तर तहसील कार्यालय आहे, तुम्ही तालुका दंडाधिकाऱ्याचं कार्यालय आहे आणि जर तालुका दंडाधिकारी यांना न्याय देत नसेल, हा कार्यालय जर यांना न्याय देत नसेल तर तुमची जबाबदारी आहे. तुम्ही जे तर या ठिकाणी एक पगार यांच्या खिशातून घेता, तुमचं परिवार जे तर यांच्या पैशावर सगळं चालतं, तुम्ही जे तर लोकांचे यांचे सेवक आहात, तुम्ही आमचे मालक नाही हे तुम्ही पहिल्यांदा ध्यानात घ्या. जर आम्ही जे तर आज तुम्हाला जे तर या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही जे तर या ठिकाणी एक प्रकारचं मोठं आंदोलन उभं करून जे तर तुम्हाला नीट करण्याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
चला चला पुढे चला.
आणि म्हणून असं आम्ही त्या तर या ठिकाणी अशा पद्धतीचं जर तुम्ही कारभार करत असाल आणि अशा पद्धतीने जर
इकडून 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 पटकन. अर लॉक येतो दरवाजाचा. 2 मिनटं, 2 मिनटं.
का होत नाही, एवढी गर्दी का दिसते आणि अशा पद्धतीने हे सगळं जे तर कारभार जे तर चालू आहे याला कुठंतरी.
साईड व्हा, साईड व्हा जरा.